खात्यात पैसे जमा झालेले असतील. शब्द मुख्यमंत्र्याचा आहे, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकार.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होऊ लागलेले आहेत. कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा होऊ लागलेले आहेत, सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि कोणत्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ लागलेले आहेत हे सुद्धा सांगणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता कळवण्यात येते की सर्व लाडक्या बहिणींनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये आले का नाही हे लगेचच कळणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना आता या 7 ते 8 बँकांमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं 3000 रुपये जमा होणार आहे. राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या मार्फत सर्व लाडक्या बहिणींना आता ठराविक बँका दिलेल्या आहेत, कारण राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा होत आहे आणि या 10 जिल्ह्यांमध्ये 100% लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, आता 7 ते 8 बँका कोणत्या आहेत हे नक्की पाहायचं आहे. म्हणजे आता राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेतून काही लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे, म्हणजेच कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे हे नक्की पहा. मित्रांनो, राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना अपात्र का करत आहेत, कारण की त्यांची जमीन 5 एकरपेक्षा जास्त असल्यामुळे आणि त्यांच्याकडे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न, म्हणजे काही लाडक्या बहिणींनी 2 एकर नावावरती जमीन करून घेऊन त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, परंतु त्या लाडक्या बहिणींना आता लाभ मिळणार नाही. त्यांची रेशन कार्डची eKYC केल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींची जमीन किती आहे, उत्पन्न किती आहे अशा प्रमाणात दाखवलं जातं. ऑनलाईनच्या मार्फत सर्व लाडक्या बहिणींचं कळलं जातं. आणि आता लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची पडताळणी झाल्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला आता लवकरात लवकर 3000 रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींना आता रक्षाबंधनाला मोठ्या प्रमाणात सरकारने गिफ्ट दिलेलं आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्याचा हप्ता आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तुम्हाला 2 ते 3 कामे करावी लागणार आहेत. कोणती 2 ते 3 कामे आहेत सर्व लाडक्या बहिणींनी नक्की बघायची आहेत. सर्व लाडक्या बहिणींना आता रक्षाबंधनाच्या दिवशी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणींनी नक्की व्हिडिओ बघा. आता ठराविक बँका कोणकोणत्या आहेत ते सांगतो बघा, त्याच्यानंतर ना कोणते जिल्हे आहेत ते सांगतो. तरी सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केल्यानंतर तुम्हाला लगेचच मेसेज येतो की लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाही, तुम्हाला घरबसल्या कळू शकते. मित्रांनो, राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा केला होता. त्यामध्ये पुरुषांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. काही लाडकी बहीण योजनेचा अशा पुरुषांनी लाभ घेतलेला होता. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची पडताळणी केल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर रक्षाबंधनाच्या वेळेस सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 3000 रुपये जमा होणार आहेत. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणी आता आनंदातच आहेत. ज्या लाडक्या बहिणींना 21 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेचा सर्व लाडक्या बहिणींना लाभ मिळतो, परंतु ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरून लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि 3000 रुपयेचा नक्की लाभ मिळवायचा आहे. आता राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना 21 वर्ष पूर्ण असून सुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही. मित्रांनो, लवकरात लवकर जाऊन सर्व लाडक्या बहिणींनी लाभ घ्यायचा आहे. आणि कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे नक्की पहा. ज्या लाडक्या बहिणीकडे 5 एकरपेक्षा जमीन जास्त असल्यामुळे त्यांना अपात्र केलेलं आहे. काही महिलांचं उत्पन्न जास्त आहे. अनेक लाडक्या बहिणींचं सरकारी नोकरीवर घरामध्ये कोणीतरी असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींकडे फोर व्हीलर असल्यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही. आणि राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींच्या घरामध्ये सरकारी पेन्शनधारक PM किसान असेल, अशा अनेक पेन्शने असतील त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा फक्त 500 रुपयाचाच लाभ मिळतो, परंतु तोही आता सर्व लाडक्या बहिणींचा बंद होणार आहे. राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना सांगण्यात आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता आणि या योजनेचा लाभ एकाच योजनेतून घेऊ शकता. तुमचं PM किसान योजनेचा असेल, लाडकी बहीण योजनेचा असेल, असे चालणार नाही. अनेक राज्यामध्ये शेतकरी असतील व लाडक्या बहिणी असतील अशा योजना राबवलेल्या जातील. एका योजनेमध्ये एकाच महिलेला लाभ दिला जातो. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे. मित्रांनो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण योजनेमध्ये घोटाळा झाला होता. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून फॉर्मची पडताळणी झाल्यामुळे आता लाडक्या बहिणींना 3000 रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि तो लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून सरकारने हप्ता लवकर देण्याचं ठरवलेलं आहे. राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. मित्रांनो, कोणत्या ठराविक बँकामध्ये पैसे मिळणार आहेत? जर तुमची बँक दुसरी असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तुम्हाला या बँकेमध्ये खातं काढून घ्यावं लागेल, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणी आपलं खातं काढत नाहीत त्यांना लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलं जात आहे. मित्रांनो, आता कोणत्या नक्की बँका आहेत हे सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन बघा. ज्या लाडक्या बहिणी या तुमचं खातं जर नसेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी आता सर्व लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणी लक्ष देऊन बघा. आदितीताई तटकरे व देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन या बँकांची नावे ऐकायची आहेत. ज्या लाडक्या बहिणींचं या बँकामध्ये खातं आहे त्या लाडक्या बहिणींना अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींचं खातं या बँकेमध्ये नसेल त्या बहिणींचं लवकरात लवकर त्यांनी काढून घ्यायचं आहे आणि लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये नक्की मिळवायचे आहेत. मित्रांनो, आता मी लाडकी बहीण योजनेच्या बँकांची नावे सांगतो, तुम्ही लक्ष देऊन बघा. पहिली बँक आहे युको बँक आहे, पंजाब अँड सिंध बँक आहे, पंजाब अँड नॅशनल बँक आहे, इंडिया वर्सेस बँक आहे, इंडिया बँक आहे, सेंट्रल ऑफ इंडिया आहे, कॅनडा बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ इंडिया आहे. या बँकामध्ये 100% 3000 रुपयाचा नक्की लाभ मिळणार आहे. म्हणजे एवढ्या बँका सांगितलेल्या आहेत या बँकामध्ये तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. ज्या लाडक्या बहिणींकडे खातं नाही त्या लाडक्या बहिणींना नक्की काढून घ्यावं लागणार आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन बघा. आता आपण जिल्ह्याची नावे सांगणार आहेत. आता तुम्हाला लवकरात लवकर 12 जिल्ह्यांची नावे सांगतो. तुमचा जर जिल्हा असेल तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींना आता 100% 3000 रुपये मिळणार आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणींनी लक्षपूर्वक बघा. आता पहिला जिल्हा आहे बघा ठाणे. ठाणे या जिल्ह्यामध्ये 100% लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी आपले eKYC ration कार्डची केलेली नाही त्या लाडक्या बहिणींनी नक्की लाडकी बहीण योजनेचा आणि रेशन कार्डची eKYC करून घ्यायची आहे. त्यानंतर आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये नक्की जमा होणार आहेत. त्यानंतर आहे रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे. या तिन्ही जिल्ह्यांमध्ये एकत्र पैसे सोडले जातात. 100% या जिल्ह्यांमध्ये आता लवकरात लवकर पैसे जमा होतात. आता पुढचा जिल्हा आहे पुणे. पुणे आहे, मुंबई आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये म्हणजेच अजून आता पुढच्या टप्प्यामध्ये सर्व जिल्हे सांगितले जातील. तरी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरात लवकर आता पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, जर तुमचा जिल्हा नसेल तर तुम्ही पुढच्या टप्प्यामध्ये लगेचच तुम्हाला सांगितलं जाईल. आणि या जिल्ह्यांमध्ये ज्या लाडक्या बहिणींचा जिल्हा आहे त्यांनी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणींना आता आनंदाचीच बातमी आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना 2 हप्ते एकत्र सोडले गेलेले आहेत. रक्षाबंधन असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती लवकरात लवकर आता 3000 रुपयेचा 100% लाभ मिळणार आहे. मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि 3000 रुपयेचा नक्की लाभ मिळवायचा आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींनी आपल्या एक रेशन कार्डची eKYC केलेली नाही, मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही, अशा लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर कामे करायची आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट बघा मित्रांनो, काही लाडक्या बहिणींची आधार कार्डवरती एक नाव आहे आणि रेशन कार्डवरती एक नाव आहे, तरी सर्व लाडक्या बहिणींनी रेशन कार्डवरचं आणि आधार कार्डवरचं नाव सेम करून घ्यायचं आहे, दुरुस्त करून लवकरात लवकर घ्यायचं आहे. राज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींच्या मार्फत अनेक घोटाळे होत आहेत, तरी सर्व लाडक्या बहिणींनी आपले नाव असतील, बर्थडे डेट असेल, अशा अनेक चुका लवकरात लवकर सुधारून घ्यायच्या आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींचे 21 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि हे पैसे लवकरात लवकर तुमच्या रक्षाबंधनाच्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये 100% जमा होणार आहेत. मित्रांनो, तरी सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा व लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.